सिन्नर नगर परिषदेच्या पाणी पुरवठा योजनेच्या वीज पुरवठा संदर्भात येणाऱ्या तांत्रिक अडचणी तात्काळ दूर करून पाणी पुरवठा योजनेचा विद्युत पुरवठा तातडीने सुरळीत करण्यात यावा. त्याचप्रमाणे सिन्नर विधानसभा मतदारसंघातील वीज समस्या सोडवण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अन्यथा विधानसभेत वीज समस्येसंदर्भात तारांकित प्रश्न उपस्थित केला जाईल, असा इशारा आमदार माणिकराव कोकाटे यांनी वीज वितरणाच्या अधिकाऱ्यांना बैठकीतून दिलाय. सिन्नर विधानसभा मतदारसंघातील वीज प्रश्नासंदर्भात मुख्य अभियंता दीपक कुमठेकर यांच्या कार्यालयात नुकत्याच झालेल्या बैठकीत सहकार्यकारिणी अभियंता राजाराम ढोंगरे, सिन्नरचे उपकार्यकारी अभियंता ऋषिकेश खैरनार, उपकार्यकारी अभियंता बनसोडे, सिन्नर नगर परिषदच्या पाणी पुरवठा अभियंता हेमलता दसरे, कडवा पाणी योजनेचे देखभाल दुरुस्ती यंत्रणेचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी शहा व पात्रे उपकेंद्र अतिभारित असल्याने शेतीपंपास खंडित व कमी प्रमाणात होणारा विद्युत पुरवठा सुरळीत करावा, जळालेल्या रोहित्रांचा अहवाल सादरीकरणात होणारा विलंब दूर करावा, शेतीपंपासाठी नवीन वीज जोडणी तयार होणारी दिरंगाई दूर करावी, सिन्नर मतदारसंघात नव्याने सुचवलेले तेहतीस केव्ही उपकेंद्र आर डी एस एस योजनेत घ्यावे आदी विषयांवर चर्चा झाली. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
हे सिन्नरमधले तुमचे साहेब हे तीन आहेत. आता इगतपुरी आता हे तुमच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये येते की नाही मला माहिती नाही.
सातपूर त्यांच्याकडे
ते शे शे इगतपुरीमध्ये शेनवड येते का तुमच्याकडं?
नाही नाही
नाही.
शेनवड नाही, शेनी.
पाडली पाडली एक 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 त्याच्यानंतर साहेब तुम्हाला सांगतो,
पाडली नाही, पाडली नाही. पिंपळगाव मोड पिंपळे आहे.
पाणी पुरवठ्याला फ्री करा.
त्याच्यामध्ये साहेब हा जो विषय की पिण्याच्या पाण्याची जी स्कीम आहे की नाही, हे परत आपल्या याच्यामध्ये कसं R D D U D D असल्या याच्यामध्ये ती चालते. तुमच्या याच्यामध्ये जो का तुम्ही हे करणार आहात, किती किलोवॅटचा तो एरिया असेल तेवढी जागा मी म्हणतो तुम्ही मॅडम दे तेवढी आपण बाजूला ठेवू. तुमचं समजा तीस किलोवॅटची,
मेडा दिलं काय तुम्ही केलं काय, तुम्ही का नाही करत मग?
मी सांगतो साहेब, माझा जो विजन आहे किंवा माझं जे ऐकणे हा थोडासा ग्लोबल आहे. म्हणजे मी काय करतोय साहेब, त्या सबस्टेशनवरच्या एजी कंझ्युमर जेवढे ना त्यांच्यासाठी करतो. आजच्या घटकेला पिण्याच्या पाण्यासाठी उद्या त्यातनी वीज मिळेल, पण ती जी वीज आहे ती वीज आपण या शेतकऱ्यांच्यासाठी वापरतो असं म्हणून सांगतो.
नाही सर, त्यांना सोलर रूफटॉप म्हणायचं आहे
अहो पण तुमच्याकडं तुमच्याकडं
नाही नाही, परत सांगतो, रूफटॉपने त्यांचं
यांचं. Solar rooftop public water works.
नाही, रूपटॉप नाही आहे, रूपटॉप नाही, सोलरसाठी पैसे धरलेत आम्ही.
मग तेच ना साहेब, आता समजा
समजा मला पाच किलोवॅटचा लोड लागतोय ना, तर पाच किलोवॅटला येणारा खर्च आहे तो एस्टिमेटमध्ये ऍड केलेला आहे आम्ही ऑलरेडी.
मग तिथंच बसवणार ना तुम्ही ते सोलर?
कोणत्याही सबस्टेशनला बसून आम्हाला काय प्रॉब्लेम, तुम्ही फक्त बिल.
नाही, सबस्टेशनला नाही, तुमच्या मोटरजवळ बसवणार ना?
अरे नाही हो, कशाला मोठं जवळ बसवायचं सबस्टेशन जवळ तू आम्ही कुठे कुठल्या सबस्टेशनला बसू ना.
ते त्यांचं ओपन ऍक्सेस मध्ये सगळे न्यायचे, बँकिंग बिलिंग चार्जेस आपलं.
त्यांचं म्हणणं सर असं आहे की
ओपन ॲक्सेसमध्ये आपलं जे आहे ना, मी म्हणून सांगतो अडीचशेच्या खाली येत नाही.
तो विषय.
नाही नाही नाही, आम्ही एका सबस्टेशनमध्ये तुम्हाला समजा दोन मेगावॅट आमच्या तालुक्याला लागणार आहे, दोन मेगावॅटचं सोलर तुमचे बसून तुम्हाला आम्ही मीटरिंग मीटर मीटरिंग करू ना.
साहेब तुम्ही जे करतो म्हणताय ना तेच आम्ही करतोय, शासनाच्या मदतीनं करतोय. म्हणजे तुम्ही जे करताय ना ते शासनच शासनच करतंय.
अहो शासनाने दिले ना पैसे आम्हाला.
फक्त शासनातला याच्यातला व्ह्यू आहे, तर व्ह्यू असा आहे की सगळ्यात पहिल्यांदा आज शेतकऱ्यांसाठी जी ही जी काही योजना हे करू. उद्या जर का समजा ही जी वीज येणार ही वीज काही वेगळी जाणार नाही, कुठल्या तर सबस्टेशनच येणार आहे. फक्त एकच विषय राहणार आहे की त्यातली ती जी वीज तुमच्याकडे येते ती अग्रक्रमाने किंवा कन्सेशनल रेटनं तुमच्या पाण्याच्या पुरवठ्याला मिळाला पाहिजे, हेच एवढाच विषय आहे. दुसरं काय तुम्ही काय म्हणता ते हेच फक्त सिस्टम म्हणजे त्याला तुम्ही नेटिंग ऑफ म्हणताय, नेटिंग ऑफ म्हणताय.
फ्री. बरोबर आहे.
आता नेटिंग ऑफ जर का करायचं असेल तर त्याच्यामध्ये आत्ताच्या घटकेला फक्त रूफटॉप सोलार एवढंच त्याच्यामध्ये आहे. म्हणजे तुम्ही जे काही एरियामध्ये ते बसवलंय, समजा गट नंबर चार, गट नंबर चार मग तुमचा चार एकराचा असेल किंवा चाळीस एकर, आम्ही गट नंबर चारमध्ये चाळीस एकराचा असेल ना तर तुमची जेवढी कनेक्टेड लोड आहे तेवढ्या कनेक्टेड लोड इतकं सोलार रूफटॉप किंवा त्या गटामध्ये तेवढे सोलर ॲरे, सोलरची पॅनल बसवण्याची परमिशन देऊ, त्यात काही इश्यू नाही. पण त्याच्यानंतर उरलेल्याचं काय? जर एकशे जसं म्हटलं एकशे साठ एकर आहे तर त्या एकशे साठ एकरमध्ये तुमच्यासाठी समजा वीस एकर गेलं, उरलेल्या एकशे चाळीस एकरचं काय?
तो तो इश्यू तुम्हाला जमीन देण्याचा नाही चालला. माझं म्हणणं असं आहे की ते जे पैसे आम्ही धरले ते पैसे आम्ही मेढा जर आमचं ते काम करत नाही आहे सध्या, तर म्हणजे तुम्ही करा ना एम एस सी बीचे लोक.
आत्ता सर ते आपल्या ह्याच्यामध्ये आपल्या कार्ड्सवरती नाही ना सर ते.
तुम्हाला फुकट कोणाला काही द्यायचं नाही, तुम्हाला सगळं विकत विकायचे विकायला.
नाही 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 साहेब, त्याच्यात मार्ग असा आहे, आपण सांगू. आता साहेब तुम्हीच जर सांगतो ती पाणी पुरवठा योजना करताय, तुमच्याकडे बजेट आहे, तर तुम्ही रूपटॉप का करून घेत नाही? आत नव्हे, जिथं पाणी पुरवठा पंप आहे ना तिथं बसवा ना तुम्ही पॅनल, त्या तेवढ्यापुरती.
अरे कुठं रूपटॉप करणार, किती बसणार आहे ते? शंभर शंभर हॉर्सपॉवरच्या मोटर आहेत त्या.
नाही नाही, तसं नाही. अच्छा, शंभरला तेवढी तेवढी जागा लागेल तुम्हाला फक्त.
मग मग तेच सांगतो तुम्हाला, आम्ही दहा एकर पंधरा एकर जागा एका ठिकाणी लोकेट करतोय आणि एका सबस्टेशनमध्ये तो लोड सोडून देतो आम्ही सगळा, आणि ते मीटर मीटरिंग करून आणि आमचे बिलं जेवढे येतील बीडीओकडे ते बिलं आणि ते मीटरिंग त्याचं
एक मिनिट, काय विषय सांगतो मला यायला
ते आलं लक्षात. म्हणजे
ते मायनस करून आणि आम्ही
आत्ता
ते तुम्हाला एका ठिकाणी बसवून सगळ्या पाणी पुरवठ्याला तुम्हाला त्याचं बेनिफिट पाहिजे.
तुम्हाला
पण ती अजून पॉलिसी डिझाईनमध्ये आहे सध्या.
हो ऑफकोर्स.
एक एम च्या वरती तसं करता येतं. एका ठिकाणी तुम्ही सोलर करा किंवा विंड करा आणि ते सगळे दुसऱ्याला जर वापरायचं झालं तर ती एक एम च्या वरती लोड पाहिजे. सध्या ती पॉलिसी आहे. पण आपण जी म्हणताय ती येऊ घातली, अजून ती ड्राफ्टमध्ये आहे.
आणि येऊ घातली का आता आम्ही एस्टिमेटमध्ये प्रोव्हिजन केले ना, सांगतो काय तुम्हाला मी, कलेक्टरने मंजुरी दिल्यात ना आम्हाला. म्हणजे चाळीस योजना आहे, चाळीस योजनेमध्ये आम्हाला प्रत्येक ठिकाणी इथं दोन किलो वॅट आहे, तिकडे चार किलो वॅट आहे, तिकडे दहा किलो वॅट आहे, असे म्हणून पाच मेगावॅटचं जर सगळ्या तालुक्याचं जर आमची रिक्वायरमेंट असेल आणि पाच मेगावॅट वीज जर आमची खर्च होत असेल पाणी पुरवठ्यावर, तर पाच मेगावॅट आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतो ना वीज. तुम्ही आमचं बिल नील करून टाका. हा प्रो हा प्रकल्प आहे तो.
आलं लक्षात,
साहेब याच्यामध्ये याच्यामध्ये
आमचे बिलं नील, आमचे बिलं तुम्ही जे पाठवता आणि कट करतात मोटरचे कनेक्शन, ते कट होऊ नये, ग्रामपंचायतीला मेंटेनन्स खर्च येऊ नये, नगरपालिकेला येऊ नये, त्यासाठी आम्ही सोलर लावतो. आणि ते सोलर लावून त्याच्यातून जे मीटर तुम्हाला जे इनबिल्ट वीज येईल त्याच्या आगे तुम्ही ते मायनस करायचे.
आलं लक्षात, आलं.
कुठं वॉटर सप्लाय जवळ तिकडे जागा कुठे आहे मग?
आत्ताच्या पॉलिसीमध्ये सध्याच्या एक्झिस्टिंग पॉलिसी
हेच तर मी सांगतो हेच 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 नाही, मी परत सांगतो त्या पॅनलवरती असं नाही.
तेवढे एवढे पॅनल बसवायला जागा नाही तिथे.
तुम्ही सांगितलं मग गट नंबर चारमध्ये तुमचं जे ॲक्च्युअल आहे, आम्हाला काय म्हणायचं नाही. गट नंबर चारमध्ये जर का समजा चारशे एकरचा आहे ना, तुम्हाला जर का त्या चाळीस किलोवॉट लागतंय तर चाळीस किलोवॉटसाठी चाळीस एकशे साठ स्क्वेअर फूट लागतंय, एकशे चार स्क्वेअर फुटामध्ये तुम्ही बसवून घ्या, आमचं काही म्हणणं नाही. आम्ही फक्त प्रिमायसेस बघतो. तुम्ही जर का गट नंबर चारमध्ये केला आणि गट नंबर तीनमध्ये एरिया बसवले तर आम्ही म्हणणार हे नाही चालत. मग तुमचा गट नंबर चार छोटा असेल, गट नंबर तीन मोठा असेल तर तो आम्ही त्यात हे धरणार, गट नंबर चारमध्ये जेवढे असेल तेवढेच करायचे.
काही चुकीचं सांग.
हे असा विषय, हे मेडाचा विषय आहे.
मॅडाचा पण चुकीचं आलं. ठीक आहे, तर तो विषय नंतरचा आहे मोर.
चल.
आता यांचा विषय मिटवा पाहिला लागला. हे ब- दहीवडीचा काय प्रॉब्लेम सांग. दहीवडीला अजिबात लाईट चालत नाही, पाच दहा मिनिटं पण चालत नाही.
कोळ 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 कोळगाव कोळगाव कोळगावचं सर पण
दिवसभर ते पन्नास फोन असतात. दहीवडी, वडांगली आणि अं, कोळगाव किती दिवसात कराल मला तुम्ही हे सांगू नका. तुम्ही स्वतः जात नाही, तुमचा वायरमन जातो, वायरमन तो हा रस्ता नको तो रस्ता पाहिजे. त्यांच्या वादामध्ये मी किती दिवस वाट बघायची?
सर एक काम करतो, उद्या मी स्वतः म- म- तिथले जे सरपंच आहेत त्यांना बरोबर घेतो आणि तो उद्याचा विषय फायनल उद्या उद्याचा विषय तो फायनल करून देतो.
तोच आहे सरपंच. हा, उद्या मला कोळगावचं ते R D R D S S मध्ये त्यांचं फीडर सेपरेशन करू द्या ताबडतोब. मग तुम्हाला वेगळं आणलं तेवढा फायदा होईल का तेवढा फीडर सेपरेशन मध्ये?
नाही, इगणवाडीला नाही फायदा होत तुमचा. इगणवाडीला नाहीच आहे ना आता को याच्या कोळगाववरून नाहीच.
अरे तुम्हाला लाईट कुठून आहे आता?
आम्हाला पात्रेहून पात्रेहून
पाथरवून आहे ना, मग विगरवाडला पण असेल ना काही पाथरवून नाहीये.
ते का तीन चार डी पी आहे फक्त, तर त्या पाटाच्या वरच्या आहे, त्याचं काहीच काम.
पण मग त्यांना सर एक होतो फायदा फायदा होईल तुम्हाला.
हा फायदा होईल.